लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि या दिवसात आपल्याला भरपूर कामं असतात, तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने इतके सुंदर मोदक तुम्ही बनवू शकता. यात ना तळायचं टेन्शन ना कळी पाडायचं टेन्शन. तर अगदी एक वाटी गव्हाच्या पिठापासून आणि साखरेचा वापर न करता एकदम हेल्दी मोदक कसे बनवायचे ते आज पाहणार आहोत. तर खव्याचा वापर न करता तरीही एकदम पेढ्याच्या चवीचे हे मोदक तयार होतात आणि महिनाभर टिकतात. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होतात. तर सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये वन फोर्थ कप तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर वाटीने घेणार असेल तर पाव वाटी तूप घ्यायचं आणि सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं. तर आता मेजरिंग कपने मी यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. तर हे सर्व आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सारखं हलवून हे पीठ आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे पीठ छान भाजल्यामुळे याचा कच्चेपणाही दूर होतो आणि मोदक खाताना ते जाणवत नाही. तर हे पीठ भाजायला आपल्याला सात ते आठ मिनिट लागतात. जसं जसं आपण भाजत जातो तसं याचा बिस्किटासारखा छान वास सुटायला लागतो आणि हे पीठ मोकळं व्हायला लागतं. तर तांबूस रंगावर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघत असाल हलकासा याचा रंग चेंज झाल्यानंतर यामध्ये मी आता एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालून घेणार आहे. तर त्यामुळे मोदकाची चव अजूनच छान होते. तर इथे मी अर्धी वाटी काजू मिक्सरला फिरवून घेतले आहे. तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी अर्धी वाटी काजू घेऊन ते फक्त पल्स मोडला मिक्सरला फिरवून घेतले आणि अशी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. तर यामुळे मोदकाची चव अजूनच छान होते. तर काजू पावडर सोबतच इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं सुद्धा घेतलं आहे, तेही यामध्ये घालून घ्यायचं. तर खोबरं आणि काजू पावडर भाजायला फार वेळ लागत नाही, आपल्याला हे हलकसंच भाजून घ्यायचं आहे तीन चार मिनिट. तर काजूची पावडर आणि किसलेलं खोबरं आपल्याला गव्हाचं पीठ भाजत आल्यानंतरच घालायचं आहे, म्हणजे हे तीन चार मिनिटात शेवटी सर्व भाजून होईल. तर तुम्ही बघत असाल हलकासा याचा रंग चेंज झाला आहे आणि आपलं हे छान भाजून झालं आहे. तर हे सर्व असं छान भाजून घेतल्यामुळे याचं मॉइश्चरही कमी होतं आणि हे मोदक आपले जास्त दिवस टिकतात. तर त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटीला थोडासाच कमी मी गूळ घेतला आहे, तोही यामध्ये घालून घ्यायचा. तर हवं तर तुम्ही एक वाटीसुद्धा यामध्ये गूळ घेऊ शकता किंवा तुम्हाला गुळाऐवजी साखर जरी घालायची असेल तर तेवढीच साखर यामध्ये घालायची. आणि हे सर्व आता एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं. गूळ जसं जसं मेल्ट होत जाईल तसं हे मिश्रण कोरडं व्हायला लागतं. तर सर्व गूळ यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं. तुम्ही जर हे असं भाजून घेतलं छान तर हे मोदक महिनाभरही खराब होत नाही. तर तुम्ही बघत असाल हे बऱ्यापैकी आपलं मिश्रण मोकळं झालं आहे आणि त्यानंतर मी गॅस बंद करून शेवटी यामध्ये जायफळ घालून घेतलं आहे. तर गूळ घातल्यामुळे यामध्ये मी जायफळ घातलं आहे. गुळासोबत जायफळची चव जास्त छान लागते आणि जर तुम्ही साखर घालणार असाल तर विलायची पावडर घाला. तर हे मिश्रण थोडं कोमट असतानाच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं कोमट झाल्यानंतर तुम्ही बघत असाल हे बऱ्यापैकी मोकळं होतं. तर यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान बाइंडिंग येईल. तर सुरुवातीला आपण तुपाचं प्रमाण कमीच ठेवलं होतं, तर इथे दोन ते तीन चमचे तूप घातले तरी हे मोदक फारसे तुपकट होत नाही. तर तूप घातल्यामुळे याला छान बाइंडिंग येईल आणि याची चवही जास्त छान लागते. तर आता मी हे मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे. तुम्ही बघत असाल एकदम बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर असे बारीक चॉप केलेले बदामाचे तुकडे मी यामध्ये घातले आहे आणि पिस्त्याचे काप असे वरतून लावण्यासाठी ठेवले आहे. तर ज्या साच्याने तुम्हाला मोदक बनवायचे आहे त्याला मधून थोडंसं तूप लावून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे हे मोदकही लवकर निघतील. तर आता हे एकजीव करून आपण मोदक तयार करून घेणार आहोत. तर लाडूच्या मिश्रणासारखं हे मिश्रण छान तयार झालं आहे आणि मोदक करत असताना असं यामध्ये एखादा पिस्त्याचा काप घालून घ्यायचा, म्हणजे मोदक वरतून दिसायलाही छान दिसतात. तर असं मागच्या साईडने यामध्ये दाबून दाबून आपल्याला हे सारण छान भरून घ्यायचं, म्हणजे मोदकही आपला छान घट्ट तयार होईल आणि काढताना तो तुटणार नाही. तर तुम्ही बघत असाल छान दाबून भरल्यामुळे याला आकारही छान येतो आणि कडाही छान दिसतात याच्या रेखीव. तर सर्वच मोदक आपल्याला असे दाबून एकसारखे करून घ्यायचे आहे आणि काढताना आपल्याला हळूवार काढायचं आहे. सुरुवातीला हे थोडंसं मिश्रण सैलसर वाटेल, पण जसं मोदक सेट होईल तसं तो घट्टसर लाडूसारखा होऊन जाईल. तर असं या पद्धतीने सुद्धा तुम्ही दोन्ही बाजूला भरून मोदक तयार करून घेऊ शकता. तर छान दाबून आपण हे भरून घ्यायचं, एक्स्ट्राचं हे मिश्रण काढून टाकायचं आणि सर्व मोदक या पद्धतीने करून घ्यायचे. तर gul khobryache modak आपण नेहमी बनवतो, पण या प्रकारचे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यामध्ये गुळ खोबऱ्याची टेस्ट जाणवते, पण काजू घातल्यामुळे याला अजूनच छान टेस्ट येते आणि एकदम पेढ्यासारखे हे खाताना लागतात. त्याचबरोबर हे खराब होत नसल्यामुळे तुम्ही आधीसुद्धा बनवून ठेवू शकता आणि वेळेवर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. तर आतूनही हे एकदम छान होतात आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम पेढ्याच्या चवीच्या आणि पेढ्याच्या टेक्स्चरचे हे मोदक तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी थोडी हेल्पफुल वाटली तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.